मेक्सिकोमध्ये नुकत्याच दिसलेल्या oarfish नावाच्या माशाला डूम्सडे फिश म्हणून ओळखले जाते. या माशाला पाहून जग घाबरण्याचे कारण म्हणजे या माशाचे दिसणे नैसर्गिक आपत्तीचे संकेत मानले जाते. डूम्सडे फिश म्हणजे काय? Oarfish हा एक लांब, पातळ आणि चांदीच्या रंगाचा मासा आहे. हा मासा सहसा समुद्राच्या खोल पाण्यात आढळतो. जपानमध्ये या माशाला रयुगु नो त्सुकाई रियुगु नो चुकाय म्हणतात, ज्याचा अर्थ समुद्राच्या राजाचा दूत असा होतो. जपानी लोककथेनुसार हा मासा दिसणे म्हणजे भूकंप किंवा त्सुनामीसारख्या नैसर्गिक आपत्तीचे संकेत आहे. या माशाचे दिसणे धोकादायक का मानले जाते? Oarfish हा सहसा समुद्राच्या खोल पाण्यात आढळतो. जेव्हा हा मासा पृष्ठभागावर दिसतो, तेव्हा ते पाण्यातील बदलांचे संकेत मानले जाते. भूकंप किंवा त्सुनामी येण्यापूर्वी समुद्राच्या पाण्यात बदल होतात, ज्यामुळे हा मासा पृष्ठभागावर येऊ शकतो. यामुळेच या माशाला डूम्सडे फिश म्हणून ओळखले जाते. वैज्ञानिक दृष्टिकोन. शास्त्रज्ञांच्या मते oarfish दिसणे आणि नैसर्गिक आपत्ती यांचा थेट संबंध नाही. पाण्यातील बदल किंवा अन्न शोधण्यासाठी हा मासा पृष्ठभागावर येऊ शकतो. तरीही oarfish दिसल्यानंतर नैसर्गिक आपत्ती आल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत, ज्यामुळे लोकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. मेक्सिकोमध्ये काय घडले? मेक्सिकोच्या एका समुद्र किनाऱ्यावर oarfish दिसल्यामुळे लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. स्थानिक लोकांनी या घटनेला नैसर्गिक आपत्तीचे संकेत मानले आहे. या घटनेनंतर सोशल मीडियावरही अनेक चर्चा सुरू झाल्या आहेत. निष्कर्ष. Oarfish दिसणे हे नैसर्गिक आपत्तीचे संकेत आहे की नाही, याबद्दल शास्त्रज्ञांमध्ये मतभेद आहेत. परंतु या माशाच्या दिसण्याने लोकांमध्ये भीती निर्माण होते हे नक्की.